हा थांब, चल जय बाप्पा कर, चल मी काढतो.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हा, मी पण जागा आहे.
हम्म.
पाण्याचं टेन्शन नाही रे वरचं.
शिव घाटेश्वर मंदिर.
ओके ओके ओके. हे
रस्ता बंद होता ना.
हम्म. हे बघ.
हे बघ, खाली पाणी ले.
हम्म.
ले खाली पाणी आहे.
पाणी चालू आहे रे, छान.
तिकडे ये पटकन. बाई, इथे रस्ता बंद असते.
हम्म.
खाली कसं रस्ता बंद आहे?
हो हो छान छान आहे, काकांनी छान छान केलंय. किती शांतता बघ, नेटवर्क छान नाही, म्याव म्याव नाही, घ्याव घ्याव नाही.
किती शांत वातावरण आहे.
हो.
चले पटकन.
चला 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 चला.
नाव येत नाही का बाळा? चल या आता, पडताल तुम्ही, या मग घेतो तुम्हाला उचलून घेतो.
नको येऊ.
मग चल या, चलो आलो या.
अंशला पप्पा म्हणत होते उचलून घेऊ का, पण अंशला चालायचं होतं.
हम्म.
अंश हाय का? हाय हाय अंश, कुठं आलाय तो? देवबाप्पाला पाया पडायला? महादेवाला आलायस तू, महादेवाला.
जाय दे, चल मी येतो.
घाबरते.
छोटं छोटं तो.
अंश नंदीला घाबरत होता म्हणून अंश मंदिरात पाया पडायलाच नाही आला. अशा प्रकारे ते मग बाबा होते, ते महादेवाची पूजा चालू होती त्यांची. खूप पुराण म्हणजे खूप जुनं मंदिर आहे.
घाटेश्वर मंदिर नक्की जावा, नक्की विजिट करा, खूप छान आहे. असं नाही की छोटं मंदिर आहे, खूप मोठंही नाही आहे. आणि लांबूनच पाया पडला, पण मंदिरात नाही गेला का तर तो घाबरत होता म्हणून.
साफसफाई पण चांगली झाली पण.
हम्म.
चल घालतो बाहेर घालतो मी चप्पल लावून घाल.
बाबा सांगत होते पाच मिनिटाच्या अंतरावरती जावा, इथं नदी आहे, लांबूनच बघा,
पिण्याजोगं पाणी बघ लोकांना.
छान आहे म्हणत होते.
किती स्वच्छ पाणी आहे रे चालू.
खूप छान अशा प्रकारे आमची खूप छान विजिट झाली. खूप छान दर्शनही झाले. गर्दी नव्हती, खूप शांत होते, खूप शांत वातावरण होतं. त्यात पण आयुषला इथं डान्स करायचा होता. त्याला डान्स एवढा आवडतो ना की तो कुठेही लगेच डान्स सुरू करतो. तर तो खूप छान डान्स करत होता असा. चला चाललो आम्ही, बाय बाय. अंश कुठं चालला तू आता?
गाडी आया.
घरी चालला वय? ए अंश इकडं बघ की पिलू.
माझं.